बारामतीत नणंद विरुद्ध भावजय सामना रंगण्याची शक्यता. शरद पवारांकडून बारामतीसाठी सुप्रिया सुळेंच्या नावाची घोषणा. पंकजा मुंडेंनी दिले लोकसभा उमेदवारीचे संकेत. लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही माझी काळजी घ्या, पुढे मी तुमची काळजी घेईन, पंकजा मुंडेंचं सूचक विधान. शरद पवार गटाचे पाच ते सहा लोकसभेचे उमेदवार निश्चित, तर शाहू महाराजांनी निवडणूक लढण्यास होकार दिला नाही. शरद पवारांसोबत झालेल्या बैठकीनंतर जयंत पाटलांची माहिती. भाजपला लग्नालाही बोलावू नका, लग्नात येऊन पुरणपोळी खाऊन जातील आणि नवरा बायकोत भांडणं लावतील. मुंबईतल्या अंधेरीत ठाकरेंची जाहीर सभा. नागपुरी थकला म्हणून ठाण्याला आणला, त्याला जमेना म्हणून बारामतीचा आणला, कविता सादर करत संजय राऊतांची महायुतीवर बोचरी टीका. राज ठाकरे आणि आमच्या भूमिकेत फारसं अंतर राहिलं नाही, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ, मनसेसोबतच्या युतीवर देवेंद्र फडणवीसांचं सूचक विधान. शरद पवार आणि अजित पवार आतून एकच, लोकांना मूर्ख बनवण्याचं काम सुरू, राज ठाकरेंचा दोन्ही पवारांवर हल्लाबोल. मी उंटावरून शेळ्या हाकणारा मुख्यमंत्री नाही, विरोधकांना कामातून उत्तर देणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर घणाघात. चिपळूण गुहागरमधल्या सहकाऱ्यांचे ऋण कसे फेडायचे सांगत भास्कर जाधवांचं भावनिक पत्र. दहा मार्चला चिपळूणमध्ये जाहीर भूमिका मांडण्याचं केलं स्पष्ट. आणि गृहमंत्र्यांच्या दडपशाही विरोधात मराठे पुन्हा एकवटणार, बीडमध्ये मनोज जरांगेंची मोठी घोषणा, सत्तेचा गैरवापर सुरू असल्याचीही घणाघाती टीका.